नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये आयल्याची फॅमिली लक्ष्मीच्या घरी आलेली असते. सगळ्यांच्या लहानपणीच्या आठवणी निघतात. आता जानू आदित्यला चिडवते आणि आदित्य जानूला. यामध्ये दोघांची मस्ती चालू होते. आता बालपणीच्या आठवणी काढून दोघं एकमेकाला मिठी मारतात, त्यानंतर डान्सही करतात. ते बघून जयंतचा जळफळाट चालू असतो आणि त्याला खूप राग येतो. तेवढ्यात दारावर पोस्टमन येतो आणि लक्ष्मी जाते आणि लेटर घेते. ते लेटर असतं अहिल्या आणि लक्ष्मीच्या नावाचं. लक्ष्मी म्हणते, अहिल्या इकडे ये ना, हे बघ आपलं गेट टुगेदर आहे, शाळेचं गेट टुगेदर आणि मुलींचं. दोघींना खूप आनंद होतो. तेवढ्या श्रीकांत आणि श्रीनिवास येतात आणि आम्ही पण येणार असा हट्ट पकडतात, पण दोघी पण स्पष्ट नकार देतात. जयंत आता जानूला बाहेर घेऊन जातो आणि म्हणतो, जानू हे मला अजिबात आवडलं नाही या. जानू म्हणते, जयंत काय झालं, माझं काही चुकलं का? तो म्हणतो, जानू तुझं आणि आदित्यचं वागणं मला अजिबात आवडलं नाही. नाही म्हणजे तुम्ही आहात बालपणीचे मित्र, पण हे सगळं मला नाही आवडणार. जानू म्हणते, सॉरी जयंत, यापुढे मी लक्षात ठेवीला आणि बरं झालं तू मला बोलून दाखवलं. बरं मी आता आज जाऊ? जयंत म्हणतो, थांब ना जानू, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, पण मला नाही आवडत गं. ती म्हणते, जयंत काहीच हरकत नाही, मी लक्षात ठेवील, आता मी जाऊ? जयंत मान हलवतो. ती गेल्यानंतर तो स्माईल करतो. लक्ष्मी अहिल्या त्यांच्या शाळेत पोहोचतात आणि म्हणतात, अरे इथे तर कुणीच नाही, इथेच बोलवलं होतं ना? तेवढ्या अहिल्याचा तोल जातो आणि ती बेंचवर पडते आणि म्हणते, लक्ष्मी हे बघ, हा आपला बेंच आणि यावरची डेट तुला आठवते का? लक्ष्मी म्हणते, हो गं, ह्या दिवशी आपण खूप मज्जा केली होती. तेवढ्यात पद्मावती येते आणि म्हणते, अगदी बरोबर. आता ती कोल्हापूरचा चांगलाच हिसका दाखवते. तिचे डायलॉग पण खूप खूप वेगळे असतात. कोल्हापूरची झणझणीत मिसळ. तिचं बोलणं बघून आईला विचारते, कोण आहात तुम्ही आणि बाकीचे कुठे गेले? पद्मावती म्हणते, इथे कुणी येणार नाही, मी फक्त तुम्हासनी बोलवलं आहे आणि मला नाही ओळखलं, मी पद्मावती, कोल्हापूरची प्रसिद्ध हस्ती. आता तिचा नवरा काय करतो, मुलं काय करतात आणि तिचा बिझनेस आणि नातवाबद्दल सगळं काही सांगते आणि म्हणते, काय गं लक्ष्मी, तुझा नवरा रिक्षा चालवतो, आरारारा, आणि मुलगा ताटातल्या चपात्या मोजतो, काय गं तुझी अवस्था. आणि आईल्या, तू मोठी बिझनेस वुमन, पण माणसं ओळखायला नेहमी चुकते. लक्ष्मी म्हणते, कोण आहे तुम्ही? ते आता नाव सांगते, पद्मावती. आता दोघी पण आश्चर्याने म्हणतात, पद्मा अगं कशी आहेस तू आणि किती वर्षांनी भेटली आहे. पण पद्मा मात्र वेगळ्याच मूडमध्ये असते आणि म्हणते, ह्या बेंचवरची तारीख आठवते? या दिवशी तुम्ही मला हिनवलं होतं, मला स्टेजवर नाचायला लावलं. त्यानंतर या अहिल्या मुद्दाम माझ्याशी इंग्लिश बोलायची. शिक्षणासाठी एक साधी मुलगी गावाकडून आली. तुम्ही काय सुंदर श्रीमंताच्या मुली एका गावाकडच्या मुलीला हिनवायला लागलात. आईला म्हणते, नाही ग पद्मा, तुला इंग्लिश यायची नाही म्हणून मी इंग्लिश बोलायचे, जेणेकरून तुझीच प्रॅक्टिस होईल. आणि आम्ही स्टेजवर तुला नाचायला नाही लावलं. तुला नाचायची आवड होती, पण तू घाबरायची, कारण तुझी तब्येत होती. म्हणून आम्ही तुला वर बोलवलं, कारण आम्हाला दाखवायचं होतं जाड जरी असलं तरी नाचायला त्याचा काही फरक पडत नाही. लक्ष्मी म्हणते, हो पद्मा, आम्ही जे काही केलं ते तुझ्यासाठी. आणि अगं तू आमची मैत्रीण आहेस, आम्ही असं का वागू? पण पद्मा काय ऐकत नाही आणि वेगळ्याच त्वऱ्यात असते आणि म्हणते, मी तुम्हाला चॅलेंज देते. आणि बेंचवर एक तारीख लिहिते, 2 ऑगस्ट 2025. आणि म्हणते, ह्या दिवशी मंगळागौर असणार आणि ती तुम्ही माझ्यासोबत खेळायची. दोघी म्हणतात, हा काय हट्ट? पद्मा म्हणते, बघू ना आता कोण जिंकतंय. अहिल्या आणि लक्ष्मी जायला लागतात. पद्मा म्हणते, 1 2 3 आणि वरून त्यांच्या अंगावर काहीतरी पडतं. आईले म्हणते, पद्मा हा काय बालिशपणा आहे. पण पद्मा चॅलेंज देते आणि निघून जाते. आदित्य बाहेर येतो. पारू म्हणते, आदित्य सर, तुम्ही का नाही सगळ्यांना सांगितलं की आपलं लग्न झालं आहे? हे सगळं चोरून सिद्धू ऐकत असतो आणि तो पारूला बहीण मानत असल्यामुळे त्याला आदित्यचा खूप राग येतो. त्याला असं वाटतं आदित्य पारूला फसवतोय. तो आता तावातावाने येतो आणि आदित्यशी बोलतो. आदित्य म्हणतो, अरे आमचं लग्न झालं आहे आणि मला ते मान्य आहे. आता पारू सिद्धूला मंगळसूत्र दाखवते. सिद्धू म्हणतो, सॉरी सॉरी. तो आता आदित्यला मिठी मारतो आणि सॉरी बोलतो. जानू बेडरूममध्ये जाते आणि भावनाला सिद्धूबद्दल चिडवते. भावना म्हणते, काय गं जानू? मनात म्हणते, आज सिद्धिराज आणि मला एकाच रूममध्ये राहावं लागणार. ती आता बाहेर जाते आणि जानू तिच्या मोबाईलवरून सिद्धूला मेसेज करते. सिद्धूचा मोबाईल वाजतो. तो बघत म्हणतो, भावना मॅडम मला घरातून का मेसेज करताय? तो वाचतो, मिस you Siddhiraj. त्याला खूप आनंद होतो. तो म्हणतो, अरे वा, भावना मॅडमला माझी आठवण येते. तो लगेच बेडरूममध्ये जातो आणि म्हणतो, आलो मी. भावना म्हणते, हां, मी कुठे बोलवलं? तो म्हणतो, काय मॅडम तुम्ही बोलवता आणि नाही म्हणता. तो आता मेसेज दाखवतो. भावना म्हणते, नाही हो नाही हो, मी नाही मेसेज केला. ती म्हणते, जानू पण ना. आता सिद्धू जातो आणि जानूचे आभार मानतो.
आयल्या आणि लक्ष्मी म्हणतात, ही अशी का पद्मा, आपण तिच्यासाठी केलं आणि तिने गैरसमज करून घेतला. दिशा पद्माला फोन करते आणि म्हणते, काय म्हटले माझे सासूबाई? पद्मा म्हणते, तिची हिंमत आहे का काही म्हणायची? मीच तिला चॅलेंज देऊन आले आणि अख्ख्या कोल्हापुरात कोणाची हिंमत नाही माझ्या चॅलेंजला नकार द्यायची. आता त्या दोघींच्या आयुष्यात शेवटचा हसू असणारे. इथून पुढे त्यांच्या आयुष्यात नुसता असणारे थारारा. लाल माती कुस्तीची आणि मिसळ नुसती झणझणीत वरपायची. कोल्हापूरचा पांढरा तांबडा आणि पद्मावतीचा नुसता थरारा. आता दिशा हसत म्हणते, दरारा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.